ओम नमः शिवाय. मनाची शस्त्रक्रिया भाग 3, प्रसन्नतेची सुरुवात, 16 सप्टेंबर 2024. शिरीष पटवर्धन सविनय सादर. उणीव म्हणजे अपूर्णता नव्हे हा भाग आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मनाची शस्त्रक्रिया म्हणजे प्रसन्नतेची सुरुवात हा भाग थोडक्यात बघूया. श्रीराम. प्रसन्नता म्हणजे मनामध्ये सतत काळजी नसणे, भीती नसणे, याचं काय होईल, त्याचं काय होईल, ही ठूस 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 जी असते ती मनात नसणे. आणि याचे महत्त्व काय आहे? तर याचे महत्त्व असे आहे की जेव्हा आपल्या मनामध्ये भीती नसते आणि प्रसन्नता असते तेव्हा काही अडचण आली तर त्याचे क्रिएटिव्ह सॉल्युशन, चांगला उपाय हा आपल्याला सुचू शकतो. जर मन प्रसन्न नसेल तर अडचणीच्या प्रसंगी आपल्याला चांगले उपाय सुचत नाहीत. त्यामुळे मनाची प्रसन्नता असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. मी स्त्री आरोग्य तज्ज्ञ आहे, ऑपरेशन्स मुलांना शिकवतो. तर हे शिकवताना नेहमी सांगतो की जर ऑपरेशन करताना आपण कॉम्प्लिकेशन्स, अडचणी काय येणार ह्याची जर भीती मनात बाळगली तर ऑपरेशनमध्ये अडचण आली तर ह्यातून आपली सुटका कशी करून घ्यायची हे कळणार नाही. त्यासाठी प्रसन्नता अत्यंत महत्त्वाची आहे. मन प्रसन्न असलं म्हणजे बुद्धी लवकर स्थिर होते. बुद्धी जर स्थिर नसेल, त्याच्यामध्ये जर चलबिचलता असेल तर आपल्याला निर्णय घेता येत नाहीत, चुकीचे निर्णय घेतले जातात. त्यामुळे प्रसन्नता आणि स्थिर बुद्धी याचा फार जवळचा संबंध आहे, हे ध्यानात घ्या. श्रीराम. देवळात गेल्यामुळे ज्याप्रमाणे माणसाला प्रसन्न वाटते त्याचप्रमाणे जर प्रसन्न व्यक्तीच्या आपण संपर्कात आलो तर आपलीसुद्धा प्रसन्नता वाढीस लागते. त्यामुळे प्रसन्न राहणे, प्रसन्न कसे राहायचे हे समजून घेणे आणि त्याचे रोपटे आपल्या मनात लावणे आणि ते वाढवणे हा आपला स्थायी भाव व्हावा. आणि म्हणूनच हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा असे मंत्र आपल्या सतत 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 ध्यानी राहावे. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. दर गुरुवारी याबाबतचा आणि प्रसन्न बाळंतपण आणि महिला आरोग्याचा विनामूल्य सल्ला दर गुरुवारी पुणे येथे दिला जातो. त्याचा लाभ जरूर घ्या. श्रीराम.